मराठा_आरक्षण modnimb येथे सरकारच्या विरोधात निषेध rally. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा manojjarange Patil हे सहाव्यांदा अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले आहेत. मात्र गेली सहा सात दिवस झालं तरी सरकारने या उपोषणाची दखल न घेतल्याने modnimb येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने निषेध rally काढण्यात आली. modnimb शहराच्या मुख्य रस्त्यावरून modnimb आणि परिसरातील मराठा समाज बांधव एकत्र आले आणि निषेध rally काढण्यात आली. सरकारविरोधात घोषणा देत ही rally काढत सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील मुख्य रस्त्यावरून ही निषेध rally दत्त चौकात आल्यानंतर या रॅलीचे सभेत रूपांतर झाले. यावेळी अनेकांनी मत व्यक्त करताना सरकारच्या या भूमिका विरोधात निषेध नोंदवला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.